एक इथे लोहगावमध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम असताना आमदार बापूसाहेब पठारे तिथे कार्यक्रमाला गेले असता बंडू खांदवे नामक व्यक्ती त्यांच्याशी उद्या त्यांचं आंदोलन आहे अशी वाच्यता त्यांनी आमदार साहेबांच्या पुढे केली आणि ते करत असताना त्याला उत्तर देताना आमदार साहेबांनी असं सांगितलं की तुला जे आंदोलन करायचे तू करू शकतो, असं बोलत असताना त्यांनी येऊन आमदार साहेबांच्या अंगावर आला. आल्यानंतर ह्या व्यक्तीची तुम्ही पार्श्वभूमी पाहिली आणि त्याचा राजकीय इतिहास तुम्ही त्यांच्या गावामध्ये देखील विचारला तर तुम्हाला लक्षात येईल, प्रत्येक इलेक्शनच्या आधी असा काहीतरी स्टंट करणं या हेतूने त्या व्यक्तीने गावातली काही त्यांच्या मुलं बोलून घेतली. आणि आता तुम्ही कॅमेरा सगळीकडे फिरून बघसाल, आमची चार पाच हजार लोक असताना त्याची तीस चाळीस लोक हुल्लडबाजी करत असताना कदाचित आमचा मॉब अंगावर गेला असता तर त्यांची काय अवस्था झाली असती. परंतु आम्ही सगळ्यांनी संयमाने ही गोष्ट घेत आता हे सगळा प्रकार झाल्यानंतर मीडियाला बोलवणं आणि तिथे अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणं की माझ्या अंगावर आले, मला असं कॉलर धरलं, हा फक्त एक पॉलिटिकल स्टंट आहे आणि ह्या व्यक्तीची ही गेल्या पंधरा वीस वर्षाची पार्श्वभूमी आहे.
अ, त्यांनी असा दावा केला आहे की अ, स्वतः आमदार साहेबांनी मला मारहाण केली आणि त्यांच्या ड्रायव्हरनी मारहाण केली.
तुम्ही ड्रायव्हरची अवस्था, मेडिकल त्यांच्यात कुणाला लागला असेल तर त्यांची फुटेज घेऊन तुम्ही बघू शकता आणि तिथे त्यांच्या गावातलेच त्यांचे सहकारी प्रत्यक्षदर्शी होते, तुम्ही त्यांच्या स्टेटमेंट घेऊन विचारू शकता की नेमका प्रकार काय घडला.
आपण या संदर्भात काही तक्रार दाखल करणार आहात?
हा तक्रार दाखल करणार आहोत आणि त्या सगळ्या व्यक्ती जे इथे मॉब घेऊन आले होते त्या सगळ्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली जाईल.
इकडे दिसते.
आणि आपण
आपण पण बाईट करून येतो ना मग मी
त्यांचं घ्या आधी, तोपर्यंत त्यांचं स्टेटमेंट घ्या. तुला बूम धरायला आहे ना?
हा, मी यायला कोणाला तरी धरायला लावतो एखादा. लाईट धरा आणि माझा मोबाईल कोण पकडतं? मोबाईल पकडणार कोण आहे?
ओम ओम मोबाईल पकड ना आतमध्ये त्याला ओमला येऊ दे.
हा मोबाईल पकडा.
ये इकडे पकड. ओम पकड ते द्यायचं माझा
हमको सांगायचं
मोबाईल.
गो लाईव्ह वर करायचा मी सांग. हा क्लिक कर गो, माझ्यावर पकड आणि दोघं.
पुण्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे जे आमदार आहेत वडगाव शेरीचे बापूसाहेब पठारे यांच्यासोबत लोहगावमध्ये काही नागरिकांकडून त्यांच्यासोबत बाचाबाची झाली आहे आणि ज्यांच्यासोबत बाचाबाची झाली, धक्काबुक्कीचा जो सगळा प्रकार झाला, ते नागरिक माझ्यासोबत स्वतः आहेत. मी लोहगावमध्ये आहे, ज्या ठिकाणी बापूसाहेब पठारे यांच्यासोबत या नागरिकांची सगळ्यांची बाचाबाची झाली होती. नक्की प्रकरण काय आहे आणि काय घडलं नक्की लोहगावमध्ये, कारण उद्या एक प्रस्तावित आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बापूसाहेब पठारे लोहगावमध्ये या नागरिकांच्या भेटीसाठी आलेले होते आणि त्यानंतर ही सगळी धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलेला आहे. माझ्यासोबत जी व्यक्ती आहे ज्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं आणि त्यांच्यासोबतच धक्काबुक्की झाली. सुरुवातीला तुमची ओळख करून द्या ना, नक्की काय घडलं होतं?
नमस्ते, मी बंडू खांदवे. दादा, आठ डिसेंबर दोन हजार तेवीस साली नाग नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये लोहगावला रस्त्यांच्या विकास कामासाठी दादांनी आणि फडणवीस साहेबांनी यांच्या माध्यमातून साधारणतः साडे एकतीस कोटीचा निधी मंजूर केलेला होता. त्या कामांची इस्टिमेट होऊन वर्क ऑर्डर होऊन कामं चालू झालेली होती. ती कामं चालू कामं प्रशासनाने बंद केली आणि तदनंतर प्रशासनाला विचारलं की चालू कामं का बंद केली, तर त्यावेळेस उत्तर असं मिळालं की ड्रेनेज लाईनचे काम आणि पाण्याची लाईन कामं झालेली पाहिजे. मग आम्ही हरकत नाही म्हणलं, सर ड्रेनेज लाईनची कामं आणि पाण्याची लाईनची कामं लवकरात लवकर करा, हरकत नाही. त्यानंतर जवळजवळ तेवीसला मंजूर झालेलं काम चोवीस गेलं, आज पंचवीसही जायला आलेलं आहे. ड्रेनेज लाईनची कामं, पाण्याच्या लाईनची कामं सदर रस्त्यांवरती पूर्ण झाली. जवळजवळ वर्ष झालं त्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचं काम झालं, पाण्याचं काम झालं. आणि म्हणून प्रशासनाला आम्ही वारंवार विनंती करत होतो की आता सर रस्त्याची कामं चालू करा. रस्त्याची कामं चालू करायची मागणी करत असताना दुर्दैवाने ज्या रस्त्याचं काम रखडलं होतं त्याच रस्त्यावरती एका चिमुकलीचा सहा महिन्यापूर्वी क्लासला जात असताना ती पडली, पडल्यावरती तिच्या डोक्यावरून डंपरचं चाक गेलं, ती दुर्दैवाने ती कन मुलगी वारली. मग आम्हाला कुठेतरी हळहळ वाटली की बाबा दुर्दैवाने एक बळी गेलाय, डी वाय पाटील रोडला देखील एक बळी गेला होता, अजून किती बळी गावात जायचे. म्हणून मी प्रशासनाला वेळोवेळी विनंती करत होतो की तुम्ही ते कामं चालू करा, चालू करा.
मी या संदर्भात तुम्ही काय आंदोलन पुकारलं होतं, त्या संदर्भातलं काय होतं काय
परंतु तर या संदर्भात प्रशासनाच्या प्रशासनाला विनंती करण्यासाठी किंवा जाग येण्यासाठी प्रशासनाच्या विरोधामध्ये उद्या रविवारी पठारे वस्ती चौक वडगाव शिंदे रोड या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन केलं होतं. आणि आंदोलन करायचं उद्या नियोजन होतं आणि एक राजेंद्र भोसले नावाचे एक मेजर, सुभेदार मेजर यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ होता. मी त्या ठिकाणी समारंभाला आलो. आल्यानंतर समारंभ आटपून बाहेर येत असताना माननीय आमदार बापूसाहेब पठारे त्या ठिकाणी आले आणि ह्या ह्याच कार्यालयातच आले आणि मी त्या कार्यालयातून कार्यक्रम आटपून निघालो होतो.
म्हणजे इथेच पाठीमागचे गाथा लॉन्स
आल्यानंतर मला म्हणले, बंड्या तुला लय माज आलाय का, तू कशी पोस्ट टाकली अशी? म्हणलं आप्पा मी आदर करतो तुमचा, मी तुमच्या विरोधात काहीच बोललेलो नाही, मी प्रशासनाला जाग यावी याच्यासाठी केलंय. आणि मी म्हणलं हात जोडून विनंती केली अशी, आप्पा प्रशासनाच्या विरोधात बोलायचा मला अधिकार नाही का?
एवढंच केलं तर त्यांनी मला आयामयावरती शिव्या दिल्या, माझं गचुंड पकडलं, मला मारलं, मारून मला खाली पडलं, खाली पाडलं, खाली पाडल्यावरती त्यांच्या ड्रायव्हरने देखील मला खूप मोठ्या प्रमाणात मारलं. आणि सर्व करत असताना माझी चूक काय? मी लोहगाव ग्रामस्थांसाठी या ठिकाणी करत होतो. मला म्हणलं तुमच्या गाववाले किती शहाणे आहेत, मी कसे गाववाले विकत घ्यायचे मला माहिती आहेत आणि गाववाल्यांच्या वरती कसा घोडा लावायचा हे पण मला माहिती आहे, विकत घ्यायची कसे मला हे पण माहिती आहे, त्यामुळे तू मला शिकू नको गावच्या हिताच्या गोष्टी, असं म्हणून मला जीव मारायची धमकी दिली. मला बघतो तुला कसा जिवंत राहतो आणि उद्या कसं आंदोलन करतो, अशी मला धमकी दिली त्यांनी. आणि खरं साहेब, मी माझ्यासाठी काही केलं नाही, मी गावासाठी करत होतो, गावाच्या विकास कामांसाठी करत होतो. आणि असं जर विकास कामांसाठी जर कोणीतरी येऊन जर मारित असेल ते मला मारलेलं नाही, लोहगावातल्या प्रत्येक नागरिकावरती हात उचललेला आहे, हा माझ्यावर हात उचललेला नाही.
नक्की हे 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 कपडे त्या मारहाणीतच फाटले फाडले
ह्या ह्या मारहाणीतच माझी कपडे फाडलेली आहेत. आमदार साहेब तुम्ही खूप मोठे आहेत, परंतु माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मारून तुम्हाला काय मिळलं? मी तुमच्या मुलासारखा होतो, मला म्हणायचे मुलासारखा, आणि मुलासारखा असताना तुम्ही आयामाया शिव्या देताय, म्हणजे तुम्ही तुमच्याच आईला शिवी देताय.
त्यां बरोबर नाही, बरोबर आहे, तुम्ही तुमच्या भावना समजू शकतो, पण तुम्ही त्यांना मारहाण केली, त्यांना मारहाण झाल्याचा दावा केलाय त्यांनी.
मी अजिबात मारहाण केली त्यांनी केला असेल. शेवटी हे बघा, ते आमदार साहेब आहेत, त्यांना काय बोलायचं अधिकारी साहेब, त्यांना मी कसली मारहाण केली नाही, काय नाही काय नाही.
हम्म. हम्म.
त्यांनीच उलटं मला खाली पाडताना, मला मारताना त्यांनी त्यांना काय लागलं असेल मला माहीत नाही साहेब, पण मला त्यांनी मारलेलं आहे आणि मला मारत असताना ते पडलेले आहेत, मी त्यांना मारलेलं नाही.
म्हणजे हा सगळा गोंधळ आहे, यानंतर उद्याचं आंदोलन आहे ते होणार आहे का? होणार.
उद्याचं आंदोलन साहेब मी गावासाठी केलेलं आहे, हे मी काय माझ्यासाठी केलेलं नाही. त्यामुळे उद्याचं आंदोलन मी करणार आहे. मी शेवटी सर्वसामान्य लोकांसाठी जीवन जगतोय साहेब. मला माझ्या जीवनामध्ये ह्या लोकांची सेवा करणं एवढंच माझा हेतू आहे.